हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिव्हर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर <clears throat> आता जेवढे ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले होते त्यातले फक्त पाच ते सहा बा ब्लाऊज शिल्लक आहे, पण मग मला अर्जंट ब्लाऊज आल्यामुळे मी ते ब्लाऊज जरासे मागं टाकलेले आहे. त्यामुळे मी परवा ज्या साड्या तुम्हाला दाखवल्या होत्या पैठणी वगैरे त्या या पद्धतीने अशा, तर मी आता साड्यांना फॉल लावायला घेणार आहे, कारण बऱ्याच साड्या पडलेल्या आहेत फॉल लावायच्या. आणि संध्याकाळी आज ब्लाऊज कटिंग करून उद्या दिवसभर ब्लाऊज शिवून घेईल मी. तर साड्या तर भरपूर आहेत, तसं मी तुम्हाला दाखवते का कोणत्या साड्या आहेत ते, कारण इथून पुढे जे vlog आहेत ते डेली येत जातील. कारण भरपूर ताईंच्या कमेंट मला अशा होत्या की ताई तुम्ही डेली vlog टाकत जा रोजचे. तर आजपासून आपले डेली vlog येतील, म्हणजे आज शूट केलेला vlog येऊन जाईल तुम्हाला. आणि जे रोजचे जे व्हिडिओज वगैरे आहेत कटिंगचे म्हणा, ब्लाऊज स्टिचिंगचे येतील, कारण मागे जरा मला भरपूर काम असल्यामुळं माझे भरपूर पेंडिंग व्हिडिओ पडले होते. तर जरा तीन चार दिवस लेट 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 व्हिडिओ येतात, तर इथून पुढे असं होणार नाही. आता इथून पुढे कंटिन्यू डेली vlog येतील आपले. तर त्याचप्रमाणे मागे जे लेट व्हिडिओ पडले त्यासाठी सॉरी. तर इथून पुढे आपले कंटिन्यू vlog पडणार आहेत. तर हे जे स शॉप हे जे मशीनवर दिसत आहेत ना बॅग वगैरे ह्या, तर हे सगळ्या साड्या आहेत ज्या की मला आत्ता पिको फॉल करायच्या आहे. मी एक खटीच पिको फॉल करून घेणार आहे. त्यानंतर इथे जी पिशवी दिसते ना, ह्या पिशवीमध्ये खाली आणि वरचे जे ब्लाऊज आहे तर तसं मी ते तुम्हाला दाखवेल. तर हे सगळे ब्लाऊज मी संध्याकाळी कटिंगला नेणार आहे, त्यामुळं हे ब्लाऊज बाजूला काढून ठेवले. पण आत्ता मी फक्त पिको फॉलच्या साड्याच करून घेणार आहे. मी तसं तुम्हाला बॅक कॅमेराने दाखव. तर इथे पाहू शकता ही एक साडी घेतली मी पिको फॉल करायला. त्यानंतर ह्या साड्या मी तुम्हाला आधी ज्या की दाखवल्या होत्या तर त्या साड्या आहेत. ही साडी जी आहे ही एक काल आलेली आहे एका कस्टमरची, ही काल रिसीव झालेली आहे. तर ही साडीलासुद्धा आपल्याला पिको फॉल करायचा आहे. मुलचंद मिलमध्ये घेतलेली साडी चार हजार आठशे तीसला दोन हजार आठशे तीसला बसलेली साडी आहे मिल रेटमध्ये. खूप स्वस्त साड्या असतात तिथं, तुम्हाला माहिती असेल कदाचित सगळ्या बऱ्याच जणींना. तर ही ह्या साड्या आहेत. तर ह्या सगळ्या साड्या मला <clears throat> सोळा आणि वीस तारखेच्या लग्नाच्या आहेत, त्यामुळे ह्या पटकन द्यायच्या आहेत मला. तर हे ही एक साडी आहे, परत पुन्हा हे कस्टमरची साडी आहे. <coughs> यामध्ये आहे यामध्ये आहेत ह्या दोन साड्या. त्यानंतर यामध्ये एक साडी आहे, अजून एक आहे ही साडी चिंतामणी कलरची. त्यानंतर याच्यामध्ये आहेत तर दोन साड्या एका कस्टमरच्या. तर चला, भरपूर सारे काम पडलेलं आहे पेंडिंग, त्यामुळे हे सगळं काम मी आता करून घेणार आहे. साड्या तर पहिले करणार आहे, कारण आता जेवढ्या साड्या माझ्याकडे आल्या होत्या ना त्या सगळ्या साड्यांपैकी याच साड्या राहिलेल्या आहे. आणि मी पिको फॉल एकाच वेळेस सगळ्या साड्या करते, खूपदा नाही सारखं सारखं करत बसत. तर चला आपण या ज्या साड्या आहेत या करून घेऊयात पिको फॉल. त्यानंतर आज संध्याकाळी जे ब्लाऊजचे काही अस्तर नाही आहेत, इथे जे तुम्ही ब्लाऊज पाहू शकता ना, याच्यातले काही अस्तर नाही आहे माझ्याकडं, तर मला अस्तर आणायला जावं लागणार आहे. आणि ह्या पिशवीमध्ये भरपूर सारे ब्लाऊज आहेत कटिंगला, त्याच्यातलेही त्याच्यातलेही काही अस्तर बाकी आहेत.
आणि बऱ्याच जणांना माहिती असेल नेवासाचे जे ग्रामदैवत आहे <clears throat> मोहिनीराज, तर मोहिनीराजचा यात्रा उत्सवा उत्सवा सॉरी यात्रेच्या आधी पाच दिवस भरपूर वेगवेगळे कार्यक्रम असतात, जसं की भळण म्हणा किंवा मोहिनीराजांची पालखी म्हणा, हे भरपूर सारे कार्यक्रम असतात. आणि पाच दिवस देव पाकशाळेमध्ये असतात. आणि मग ज्या लोकांना तिथं देव वगैरे ओवाळायला यायचं असतं, राज देवाची बऱ्याच जणांना माहिती असेल की विष्णुरूप जे मोहिनीराज महाराजांचं जे मंदिर आहे ते आमच्या गावात नेवासामध्ये आहे. आणि खूप सारे असे म्हणजे भरपूर असे मंदिरं आहेत जी की या नेवा नेवाशा ऐतिहासिक निधी निवास नगरीला ह्या देवांमुळे प्राप्त झालेले आहे. ज्याने विष्णूने जे मोहिनी रूप घेऊन, म्हणजे मला जेवढी कथा मला जेवढं माहीत आहे मी तेवढं तुम्हाला सांगते. ज्यावेळेस विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं होतं तर त्यावेळी जे अमृत वाटपाच्या वेळेस जे राहू आणि केतू तर ते ज्यावेळेस आलेले होते त्यावेळेस ते अमृत जे वाटप झालं ते इथे पाकशाळेमध्ये झालेलं आहे नेवासा नेवाशामध्ये. तर ती जी पाकशाळा आहे त्या पाकशाळेमध्ये देव पाच दिवस ठेवले जातात. तिथे मोहिनीराजांच्या पंक्ती वगैरे असतात, म्हणजे महाप्रसाद असतो पाच दिवस. तर दही पाच दिवसानंतर जो यात्रेच्या दिवशी पाच दिवसानंतर तिथे दह्याचा काला वगैरे पण असतो, म्हणजे काला वाटप पण खूप मोठ्या पद्धतीने आणि खूप मोठ्या लोकांच्या संख्येत होतं. तर ही यात्रा भरपूर दिवस चालते. पलीकडं भरपूर असे आतिषबाजी म्हणा किंवा मुलांना खूप सारे काही पाळणे वगैरे आलेले असतात. तर जितकी मला माहिती आहे त्याप्रमाणे मी दाखवायचा प्रयत्न करेल आणि तुमच्याशी शेअर पण करेल. पण त्याआधी अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे जी तेजू ज्या नागपूरच्या मॅचेसला गेली होती सामने खेळायला, तर त्यामध्ये तुम्हाला जसं की मी दाखवणार टाकणार आहे पुढे की जे सामने ती खेळली होती तर तिच्यासमोर केरळा आणि राजस्थानमधल्या मुली होत्या. तर तिनं खेलो इंडिया मरा अस्मितामध्ये वुमेन्स लीग तिनं नॅ कांस्य पदक आणलं होतं, म्हणजे ब्रॉन्झ मेडल तिला मिळालं होतं. आणि जी नॅशनल लेवलला जी चॅम्पियनशिप म्हणजे नॅशनल लेवलला जी मॅचेस झाल्या होत्या तर त्या मॅचेसमध्ये तिनं गोल्ड मेडल आणलं होतं. तर पलीकडे जी यात्रा आहे तर यात्रेच्या तिथे तिचे बॅनर लागलेले आहेत आणि त्या बॅनरमध्ये ती विजयी झाल्यामुळे तिच्यासुद्धा म्हणजे तिच्यासोबत अजून पाच ते सहा जणींचे फोटो आहे, पण ज्या सहा जणी विजेते आहेत त्या सहाही जणांचे बॅनर आणि फोटोज पलीकडे लागलेले आहेत. आणि अजून ती सहावीलाच आहे. आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की ती या कमी वयामध्ये, इतक्या कमी वयामध्ये इतकं सारं अचीव करती. तशी ती शाळेमध्ये पण फार हुशार आहे, स्पोर्टमध्ये पण फार ॲक्टिव्ह आहे. तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल तिचे. ती नागपूरला गेली किंवा काही त्यांनी जे फोटो वगैरे व्हिडिओ जेवढे माझ्याकडे आम्ही टाकायचा नक्की प्रयत्न करेल. तर ती खूप ॲक्टिव्ह आहे या बाबतीत. खेळण्या स्पोर्ट म्हणजे शिक्षणामध्ये तिला इंटरेस्ट आहे, नाही असं नाही. शिक्षणामध्ये पण ती शाळेमध्ये पण शाळेमध्ये तिला इंटरेस्ट आहे, अभ्यासात पण ती हुशार आहे, खूप हुशार आहे. पण सगळ्यात जास्त ती ॲक्टिव्ह स्पोर्टमध्ये असते आणि खेळांमध्ये जास्त ॲक्टिव्ह आहे. शिवकलेची तिला अप्रतिम आवड आहे, खूप सारी आवड आहे. तर तिचे शिवकलेचे जेवढेही व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल असतील तेवढे मी तुमच्याशी शेअर करेल.
तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय हा ज्यावेळेस ती नागपूरच्या मॅचेसमध्ये खेळायला गेली होती त्यावेळेसचे हे व्हिडिओ आहे, जे की माझ्याकडे अवेलेबल होते ते मी टाकलेत आणि पुढे व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करते.
शिवरायांच्या काळी ही कला उदयाली, लहानापासून थोराला ही आपलीच वाटली. गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. माझं नमन या कलेला,
इसके बाद अनन्या
माझं नमन या कलेला मर्दानी खेळ.
जिलाबाई.
तर इथे तुम्ही पाहू शकता तिचं पुढारी सकाळ आणि अजून एका म्हणजे नेवासाच्या एका न्यूजवर मराठवाडा साथी या न्यूजपेपरला तीनही पेपरमध्ये तिचं ॲड आली होती. आणि इथे पाहू शकता तुम्ही हाच तो विजेता क्षण आहे. तिनं मेन स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवून खेलो इंडियामध्ये सुद्धा कांस्य पदक आणलं होतं. तर हेच ते गोल्डन क्षण आहे जे की तिनं विन केलं होतं, अचीव केलं होतं. तर हे पहा, हे अस्मिताचं गो ब्रॉन्झ मेडल आहे. त्यानंतर इथे शेजारीच लगेच गोल्ड मेडल मिळवलं होतं. तर चला आपण पुढे पाहूयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे तिचं म्हणजे नेवासामध्ये पलीकडेच्या नेवाशामध्ये डिजिटल बॅनर लागलेला आहे. आणि आम्ही इथे सकाळी जेव्हा तुम्हाला जसं की मी सांगितलं मोहिनीराज महाराजांचे देव ओवाळण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळी आम्ही गेलो होतो. त्यावेळेस सकाळी सकाळी आम्ही हा व्हिडिओ शूट केला होता तिचा. तर इथे तिचा बॅनर लागला होता आणि ते आम्ही पाहत होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे हा चतुर्थीच्या दिवशी दोन दिवसापूर्वीचा आहे हा व्हिडिओ, रविवारच्या दिवशी. तर हा जो बॅनर आहे हा आठ दिवस आधीच लागलेला होता, जवळजवळ अकरा तारखेला लावलेला आहे.
तर जी शिवकला वगैरे असे जे खेळ आहेत तर त्यामध्ये तिनं नॅशनल लेवलला तिसऱ्यांदा सलग गोल्ड मेडल मिळवलं होतं.
तर इथे
याआधी जर तुम्ही जुने व्हिडिओ जर पाहिले तर त्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की तिनं दोन मॅचेसमध्ये सुद्धा गोल्ड मेडल आणलेलं आहे. पण यावेळी ती नागपूरला नॅशनल लेवलला पहिल्यांदा आमच्यापासून आणि तीन दिवसाचा कॅम्प तिनं जॉईन केला होता. तर तीन दिवसाच्या कॅम्पमध्ये तिनं त्या सामन्यामध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं. तर आमच्या दोघांसाठी म्हणजे साठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण इतक्या कमी वयामध्ये काही गोष्टी अचीव करणं खूप असतं नाही मध्ये अचीव केलं असेल. पण आता शेवटी <clears throat> ज्या त्या आईवडिलांना आपापल्या मुलांचे जे यश आहे ते यश पाहणं म्हणजे एक काय म्हणतो आपण खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर आमच्यासाठी ही तशीच अभिमानाची गोष्ट आहे. पलीकडे तिचे फोटोज वगैरे बॅनर वगैरे लाव लावलेले आहेत. तर खूप छान वाटते, खूप आनंद आहे त्या गोष्टीचा एक. आणि <clears throat> चला म्हटलं आपल्या सबस्क्रायबरसोबत ही एक आनंदाची गोष्ट आहे जी की तुमच्याशी शेअर करावी. आणि ती तेजू स्कूलमध्ये फार ॲक्टिव्ह आहे असं नाही की, पण स्पोर्टमध्ये तिला जास्त इंटरेस्ट आहे किंवा स्पोर्टमध्ये ती फार इंटरेस्टेड आणि ॲक्टिव्ह आहे. तर तिला शिवकला वगैरे असे ह्या जे आहेत जे मर्दानी खेळ म्हणतो आपण, राष्ट्रीय मर्दानी खेळ, तर त्या खेळामध्ये ती फार ॲक्टिव्ह आहे आणि तिला ते गोष्टी फार आवडतात. तर आम्हीही आमच्या मुलीला खूप सपोर्ट करतो. आणि आता सध्या जर पाहायला गेलं तर मुलींसाठी हे जे कराटे म्हणा किंवा लाठीबाजी, तलवारबाजी आपण जे म्हणतो, तर हे खेळ मुलींसाठी सध्या फार महत्त्वाचे आहे आणि ती काळाची गरज आहे असं म्हटलं तरी काही वावडं ठरणार नाही. तर तिनं.
तिला आम्ही काहीतरी वेगळं करायच्या याच्यानेच तिला आम्ही त्या गोष्टीमध्ये म्हणजे प्रॉपर तिला हे केलेलं आहे त्यामध्ये. तर तिला पण त्या गोष्टींची फार आवड आहे. तर आजचा व्हिडिओ जो मी बनवणार आहे तो तिच्यासाठीच, म्हणजे तिच्या याच्यावरच बनवलेला आहे. तर तो जो नेवाशामधून जवळजवळ बारा म्हणजे मुलं चार आणि आठ मुली या पद्धतीने बारा विद्यार्थी स्टुडंट केले होते कराटेचे. तर त्यामधली तेजू एक होती. तर तेजूला जे ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं आणि अजून ज्या सहा मुली होत्या सोबत, तर सगळ्या मिळून ओव्हरऑल सगळ्या सहा मुली आहेत. मधल्या पण चौघींनी, तिघींनी गोल्ड मेडल, एकीनं रौप्य पदक म्हणजे सिल्वर मेडल आणि दोघींना कांस्य पदक असं मिळवलेलं आहे. तर तेजूनं सुद्धा कांस्य पदक मिळवलं होतं, सोबत नॅशनल लेवलला गोल्डसुद्धा मिळवलं होतं. तर
तर इथे घरी गेल्यानंतर मी म्हणजे संध्याकाळी दीड वाजता म्हणजे हे ब्लाऊज वगैरे माझे सगळे कटिंग करून झाले होते. रात्रीचे दीड वाजले होते आणि मला हे जे ब्लाऊज मी कट केले आहे ते मला दोन दिवसात अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते. तर इथे मी जवळजवळ आठ ब्लाऊज कट केलेले होते. तर चला आपला व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना thank you thank you so much. आणि असाच सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि त्यानंतर तुम्हाला जरी या व्हिडिओमध्ये जर काही सजेशन मांडायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत thank you. Shri Swami Samarth. धन्यवाद सगळ्यांना.